काल भारतासाठी एक जबरदस्त धक्कादायक बातमी आलेली होती, ती म्हणजे पाकिस्तानला त्यांच्या जे एफ सेव्हन्टीन या विमानामध्ये लागणारं R D ninety three M A हे जे इंजिन आहे ते रशियाकडून सप्लाय केलं जाणार आहे अशी ती बातमी होती. ही बातमी संपूर्ण मीडियामध्ये होती. या बातमीचे अनेक पडसाद उमटले. भारत रशियाचा अनेक वर्षांपासूनचा मित्र आहे असं असताना देखील पाकिस्तान जे एफ सेव्हन्टीन ही जी चायनीज विमानं वापरतो, या चायनीज विमानामध्ये हे जे रशियन इंजिन वापरलं जातं ते इंजिन आता रशिया डायरेक्ट पाकिस्तानला का सप्लाय करतोय असा प्रश्न विचारला गेला. एकीकडे रशिया खूप मोठ्या प्रमाणावर भारतावर आणि चीनवर अवलंबून आहे. आता सध्या रशियावर जगभरातून सँक्शन्स लावलेले आहेत. अशा अवस्थेत रशिया असताना देखील तो पाकिस्तानला मदत करतोय आणि तेही भारताच्या विरोधात जाऊन. ह्या गोष्टीबद्दल भारतामध्ये पडसाद उमटले. अनेक लोकांना याचं आश्चर्य वाटलं, अनेक लोकांनी याबद्दल सरकारवर टीका केली. पण एकच दिवस ही गोष्ट घडली, दुसऱ्या दिवशी सत्य समोर आलं. भारत सरकारवर जी टीका केली गेली किंवा मोदींच्यावर जी टीका केली गेली त्या सगळ्यांची उत्तरं आपोआप मिळाली. नक्की काय काय घडलं मग दोन दिवसात ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Russia पाकिस्तानला R D ninety three M A हे इंजिन सप्लाय करणार म्हटल्यानंतर भारतभरात विशेषतः अतिशय मोठ्यानं कहर झाला. भारतातल्या विरोधी पक्षांनी ही बातमी सगळ्यात पहिल्यांदा सरकारच्या विरोधात वापरायचं ठरवलं आणि त्यांनी याला नरेंद्र मोदींचं व्यक्तिगत अपयश असं म्हटलं. कारण नरेंद्र मोदींनी रशियाबरोबर संबंध प्रस्थापित करण्यासाठी अमेरिकेबरोबर एकीकडे वाकडं घेतलं असताना जगभरात त्यांच्या फॉरेन पॉलिसीबद्दल प्रश्न विचारले जात असताना एकीकडे रशिया देखील आता पाकिस्तानला मदत करतोय. विशेष म्हणजे एस सी ओ समिटमध्ये रशियाचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे पंतप्रधान यांची देखील भेट झाली होती. त्यावेळी देखील या प्रश्नाबद्दल चर्चा झालेली असू शकते असं म्हटलं गेलं आणि असा आरोप केला गेला की चायनीज विमानामध्ये वापरलं जाणारं हे इंजिन रशिया आता डायरेक्ट पाकिस्तानला का सप्लाय करतोय, कारण ही विमानं अगोदरपासून पाकिस्तानला सप्लाय केली जात आहेत चायनाकडून. म्हणजे ते इंजिन पाकिस्तानकडे अगोदरपासून आहेच, पण आता पाकिस्तानला हे इंजिन डायरेक्ट रशियाकडून पाहिजे होतं. त्यांना या इंजिनसाठीची पाकिस्तानला चीनवर असणारी त्यांची डिपेंडन्सी कमी करायची होती. त्यामुळे मग काँग्रेसच्या जयराम रमेश यांनी आरोप केला की भारत एकीकडं रशियाबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यापार करतोय, रशियाकडून एस फोर हंड्रेड घेतोय, दुसऱ्या बाजूला रशियाबरोबर सुखोई फिफ्टी सेव्हनसाठी चर्चा सुरू आहे, दुसरीकडे रशियन ऑइल इम्पोर्ट करतोय, हे सगळं असताना देखील रशिया असं का करतोय?
भारत सरकारचं हे अपयश आहे आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारची जे एफ सेव्हन्टीन ही विमानं पी एल फिफ्टीन मिसाईल्स वापरून पाकिस्ताननं ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताविरुद्ध वापरली होती, हे सत्य आहे. पण हे सगळं असताना देखील रशिया पाकिस्तानच्या जवळ का जातोय? आणि दुसरी गोष्ट, यावेळी जयराम रमेश यांनी असंही सांगितलं होतं की इथं आपले भारताचे एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर जयशंकर यांनी जून दोन हजार पंचवीस मध्येच रशियाला सांगितलं होतं की पाकिस्तानला मदत करू नका, तरी देखील रशिया पाकिस्तानला मदत करतोय, म्हणजे नक्कीच हे सरकारचं फेल्युअर आहे. हे सगळं एकीकडे चाललेलं असताना मग अखेर सत्य बाहेर आलं. वियॉन म्हणजे वर्ल्ड is one news नावाची एक वृत्तसंस्था आहे, त्यांनी काढलेल्या एका रिपोर्टनुसार अशा प्रकारची कोणतीही गोष्ट रशिया आणि पाकिस्तानमध्ये होत नाहीये. वियॉनचे पत्रकार सिद्धांत सिब्बल यांनी सांगितलं की त्यांनी मॉस्कोमधल्या एका तिथल्या संबंधित अधिकाऱ्याबरोबर या विषयावर चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की पाकिस्तान आणि रशिया यांच्यामध्ये अशा प्रकारे जेट इंजिनची कोणतीही डील झालेली नाहीये. रशिया पाकिस्तानबरोबर कोणत्याही प्रकारचं अधिकृत नातं ठेवत नाही आणि भारत आणि रशिया यांच्यामधलं जे नातं आहे, जे नातं अतिशय चांगल्या मार्गावर आहे, सुधारत आहे. एकीकडे रशियाचे अध्यक्ष या वर्षाच्या शेवटी डिसेंबर महिन्यामध्ये भारताला भेट देणार आहेत. भारत आणि रशिया यांच्यातली ही एक भेट भारतामध्ये होणार आहे. हे सगळं होत असताना कुणीतरी मुद्दाम भारत आणि रशिया यांच्यातले संबंध ताणवून त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण करायचा प्रयत्न करतोय. कदाचित याच्या मागे अमेरिका असेल, कदाचित याच्या मागे पाकिस्तान असेल किंवा इतर काही शक्तींचा हात असेल, ज्यांना भारत आणि रशियाने एकमेकांपासून दूर होणं जरुरीचं आहे, असं सिद्धांत सिब्बल यांनी त्यांच्या ट्विट्समध्ये आणि इतर त्यांच्या रिपोर्टमध्ये वियॉनमधल्या म्हटलेलं आहे. नंतर एक गोष्ट अशी समोर आली की भारत आणि रशिया हे काही आजचे एकमेकांचे चांगले मित्र नाही आहेत, ते गेली जवळजवळ साठ सत्तर वर्षांपासून एकमेकांचे चांगले मित्र आहेत. असं असताना देखील दोन हजार आठ सालापासून जे एफ सेव्हन्टीन ही विमानं चीन पाकिस्तानला देतोय, म्हणजे तेव्हापासून रशियानं बनवलेलं ते इंजिन पाकिस्तानकडे आहेच. मग त्यावेळी भारत सरकारनं रशियावर किंवा चीनवर दबाव का आणला नाही की रशियन जेट इंजिन असणारी ती विमानं पाकिस्तानला सप्लाय केली जाऊ नयेत, असा देखील आता प्रश्न विचारला जाऊ लागला. अर्थात तो सत्ताधारी पक्षाकडून विचारला जाऊ लागला. पण हे सगळं समोर आल्यानंतर एक गोष्ट क्लिअर झाली की रशिया भारताचा मित्र आहे आणि तो पाकिस्तानसाठी भारताला गमवायला तयार नाही. मग आता प्रश्न निर्माण होतो की अशा पद्धतीची न्यूज प्लॅन्ट कोणी केली आणि विरोधी पक्षांनी ती उचलली का? पहिली गोष्ट, डिफेन्स इंडेक्स नावाचे एक पेज आहे. हे पेज कराची पाकिस्तानमधून चालवलं जातं. या पेजवर इंटरनॅशनल अफेअर्समधल्या अनेक गोष्टी टाकल्या जातात. काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात.
हे पेज भारतात दिसत नाही, याचा अर्थ कदाचित भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान जी पाकिस्तानी पेजेस, अकाउंट्स ब्लॉक केली होती त्यामध्ये हे देखील होतं. पण हे पेज जगभरामध्ये इतर ठिकाणी दिसत असतं, त्यामुळे वेस्टर्न मीडियानं, परदेशी वृत्तसंस्थांनी ही बातमी उचलली आणि ती बातमी दिली. त्यानंतर भारतात देखील ही बातमी दिली गेली. अर्थात भारतातला विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसला सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध काहीतरी एक शस्त्र हवं आहे आणि विशेषतः ते परदेश नीतीबद्दलचं शस्त्र असेल तर त्यामध्ये सर्वांना मजा येते, कारण तिथं नॅशनल इंटरेस्ट महत्त्वाचा असतो. त्यामुळे जयराम रमेश यांनी ती संधी उचलली आणि त्यांनी मोदी सरकारवर आरोप केला, मोदींच्यावर स्वतःवर आरोप केला की त्यांचं जे परदेश धोरण आहे, परदेश नीती आहे ती पूर्णपणे फसलेली आहे. पण अखेर हा विरोधी पक्षाचा एक डेस्परेट अटेम्प्ट ठरला, कारण यामधून त्यांच्या हाती काहीच पडलं नाही. खुद्द रशियानं पुढे येऊन सांगितलं की अशा पद्धतीची कोणतीही डील झालेली नाही. त्यामुळं काँग्रेसला अखेर तोंडावर पडायची वेळ आली. त्यामुळं भारतातल्या विरोधी पक्षांच्यासाठी देखील हा धडा आहे की तुम्ही कोणत्या गोष्टीवर किती विश्वास ठेवायचा, ऑथेंटिसिटी चेक करायला पाहिजे की नको, की फक्त सरकारविरुद्ध बोलायला एक संधी मिळते म्हणून ती संधी घ्यायची आणि त्याची बातमी करायची. कारण अनेक वेबसाईट्स, अनेक न्यूज पोर्टल्स, अनेक यूट्यूब चॅनल्सनी देखील अतिशय आनंदानं आणि चवीनं ही बातमी चघळली की बघा, रशियाही भारतापासून दूर गेला, अमेरिकाही दूर गेला, आपला देश संपूर्णपणे गाळत चाललाय. अशा बातम्या सांगायला प्रत्येकाला आपली आपली बाजू ठरवून आवडत असतात. अशा पद्धतीच्या बातम्यांचा वापर करणे आणि सरकारला धारेवर धरायचा प्रयत्न करणे आणि त्या बातम्या जर खोट्या निघाल्या तर विरोधी पक्षाची क्रेडिबिलिटी, त्यांची विश्वसनीयता कमी होते. या गोष्टीची जाणीव काँग्रेसला झाली पाहिजे किंवा भारतातल्या इतर विरोधी पक्षांना देखील झाली पाहिजे. कारण तुम्ही एका चुकीच्या आणि खोट्या सोर्सचा वापर करता आहात आपल्या देशातल्या सरकारला बदनाम करण्यासाठी, पण अखेर तो सोर्स खोटा आहे हे समोर आल्यानंतर तुम्हाला समोर येऊन माफी मागायची वेळ येऊ शकते. या अगोदर अनेक वेळा खुद्द जयराम रमेश यांना आपली चूक झाली, आपण माफी मागतो असं म्हणायची वेळ आलेली आहे. त्यांच्याकडून अशा गोष्टी घडलेल्या आहेत. प्रत्येक वेळी एखाद्या गोष्टीच्या मागं ते इतक्या हात धुवून आणि घाईनं लागतात की त्यांच्याकडून अशा चुका होतात. त्यावर देखील काँग्रेसनं आणि विरोधी पक्षांनी एक चाप लावायला हवा, त्यांच्याकडून देखील काहीतरी अकाउंटेबिलिटी घेतली पाहिजे. आमचं याबद्दल एवढंच मत आहे की राष्ट्रीय हितासंबंधी, नॅशनल इंटरेस्टबद्दलची कुठली गोष्ट असेल, खरी खोटी त्याची तजवीज केल्याशिवाय, त्याची ऑथेंटिसिटी तपासल्याशिवाय ती बातमी दिली जाऊ नये. अर्थात या संपूर्ण प्रकरणाबद्दल, काँग्रेसच्या झालेल्या या तोंडावर पडण्याच्या आलेल्या वेळेबद्दल आणि रशिया आणि भारताच्या संबंधांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.